मागास जातीतील अल्पवयीन मुलीला रस्त्यात अडवून छेड काढणाऱ्या आणि तिचा हात पकडून जातीवाचक शिवीगाळ करणाऱ्या तरुणावर कारवाई करण्याऐवजी पेडण्याचे police निरीक्षक त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असा घणाघाती आरोप खाजण पेडण्यातील ग्रामस्थांनी केला आहे. या ग्रामस्थांनी पंधरा एप्रिल रोजी सायंकाळी police स्थानकावर जमाव केल्यानंतर रात्री उशिरा पोलिसांनी संशयित समीर कोरगावकर याच्या विरोधात गुन्हा नोंद केला आहे. त्याआधी चौदा एप्रिल रोजी पीडित मुलीची आई तक्रार नोंदवण्यासाठी गेली असता पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. तुमच्या मुलीच्या बाबतीत नेमकं काय घडलं ते टंकलिखित करून आणा, येताना दोन साक्षीदार घेऊन या, मुलीचे कपडे घेऊन या, असं सांगून पीडित मुलीच्या आईला पोलिसांनी सतावलं. त्यानंतर त्यांनी यात मुलीचा देखील काहीतरी दोष असेल असं सांगून तिच्यावर आरोप केले. तो मुलगा तसा नाहीच आहे, तो घाबरलेला आहे, यापुढे तो असं काही करणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो, अशी हमी देखील स्वतःच police निरीक्षकांनी दिल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे असे police जनतेचे गुन्हेगारांपासून रक्षण करतील काय, असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
आनी आमी कसो विश्वास दवरपाचो पुलिसांचेर?
हेंच्यांनीच लिपोवन दवरला आसतलो तेका न्हू.
जाल्ला जालें हरशीं लिपोवन दवरलाच जाला न्हू.
हा? अशें इतलें सांगता तुका हेंच्यांनीच लिपोवन दवरला.
इतको इतको सपोर्ट करता, इतको फेवरान बोलता तेज्या, म्हणजे बरोबरच आहा तुमचा.
हा,
याद करूंक सोदता मुद्दाम.
फुड्यान तेजे ते बरयलेलें आसा जाल्यार तो कितें सांगता व्हडलो सर, तेका हाड. फुड्यान बरयलेलें हांव आवय सांगता हांव तरी तो तेका, तें मायनर भुरगें, तेका हाड म्हणटा वयल्यान. आनी तेका विचारता तो तुका कितें कितें करपाचें, तेका अरेस्ट करपाचो आसा तेका विचारता. त्या भुरग्याक कळटा, तुवें ती सांगूंक जाय, बाय तूं भियो नाका, तेका आमी अरेस्ट करया, तेका कितें करया, हय तुवें त्या भुरग्याक साथ दिवंक सांगूंक जायो. तो ह्यो तेका विचारता कितें करपाचें, तुका तुका अरेस्ट करूंक जाय काय विचारता त्या भुरग्याक.
अशें मारून रावला तो पोजिशनाचेर. आं, राग आयता कसले पोजिशन तो.
टू our तो भितर आसतलो आसलो. दोन वरां भितर तो भितर आसतलो. खंयसरूय आसो ट्रेस करून हाडटले आसले. इतकी इंटेलिजन्स पुलिसां कडेन आसा. तो ट्रेस जायना, हांगा आहा, थंय आहा, आयज ना जाल्यार फाल्यां, फाल्यां ना जाल्यार परवां. ह्यो गजाली ह्यो आन्सरांनी पुलिसां कडल्यान एक्सपेक्ट आमी करूं शकना. कितेंय गजाली घडल्यो जाल्यार police स्टेशनूच पयलें स्टेप आसा. हांगा वचून तो ऑफेन्स नोंद करप आनी पुलिसांची कर्तव्य आसा की तांच्यांनी ताजेर एक्शन घेवप. हाज्या वयल्यान अशें दिसता की महिलांचेर अत्याचार जाता आनी police सुशेगाद आसात. हेदोळ पी I सांगता तो तसो करचो ना म्हणून.
तो भाव दिसता तेचो पियाचो.
असो स्टेटमेंट पी I करता. आमी सगळे आशिल्ले. हांव जर फट उलयता जाल्यार सतीश आसा, बाकी सगळे आसात. तो तसो करचो ना ह्यान फुडें. ताका फोर्टी वन दिता आनी आमी हें करता म्हणून. फोर्टी वनाचो प्रश्न ना. तो तसो करचो ना म्हणजे तुका कशें कळ्ळें?
आनी जाती वयल्यान तेणी अपशब्द उलयले तेजें कितें?
तो तसो करचो ना म्हणजे तुका कशें कळ्ळें?
तेका आपय आनी आतां तुमी उलयात.
आनी ताजी हमी तूं कसो दिताय तो तसो करचो ना म्हणून? आनी तेणें केलें जाल्यार मागीर रिस्पोन्सिबल कोण? प्रिया पी I. आमी पी आयचेर कंप्लेन फायल करपाची?
पी आयन तेजी हमी घेतली. आयज रस्त्यार त्या चेडवाची गाडी हाडून तेणें असो असो हें केलो. फाल्यां सकाळी त्या वाड्याचेर आनी चेडवां आसात आमची, तेजेरूय करतलो तो.
हो कोण भाई हो रस्त्यार?
समीर कोरगांवकर ताजें नांव.
ओके, केन्ना?
राती सातांक आमी साडे सातांक ती बायल आपणाच्या भुरग्याक घेवन हांगा येयले. साडे बारा मेरेन कंप्लेन घेवपाक फाटीं फुडें फाटीं फुडें करतात. हांव साडे बारांक येयला, कन्सर्न पी एस आय कडेन उलयला हांव की तशें जर प्रोविजन आसात की सगळ्यांनी बरोवनूच कंप्लेन दिवपाक जाय जाल्यार म्हाका सांग, हांव बरोवन हाडून दिता तुका.
पण कित्या खातीर घेना तूं?
ते आतां तेच सांगू शकता न्ही. कंप्लेन बरोवन घेतले एकाक, मागीर साडे सात ते एक मेडिकलाक व्हेले, मेडिकलाक जावन जावन एक वर लागतलें. साडे सात ते साडे आठ धर, णव धर, णवा उपरांत एक मेरेनचो गॅप, धा अकरा बारा एक, चार वरां हांगाच सगळीं आसात.
पयलीं पी I आयलो, मागीर गेलो पी I.
So असो हो प्रकार कित्या खातीर, हो अत्याचार अन्याय पुलिसां कडल्यानूच आमचेर आतां जाता असो दिसता आमकां.
बाकी.
एक सॅटिस्फॅक्टर आन्सर ना. हेदोळ आमी मिटिंगेक गेले, तो सांगता येस हांव तेजेर एक्शन घेता आनी हांव सांगता की तो तसो करचो ना म्हणून. हेज्या पयलीं इतले पी I हांगा येवन गेले, एकाय पी आयन तशें स्टेटमेंट कोणाकूच केन्ना करूंक ना, हांवें जाल्यार आयकूंक ना की बाबा हो मनीस आसा हेणें अशें काम केलें, हेज्या फुडें तो करचो ना म्हणून. ती जबाबदारी ताजो एक भाव घेवं शकता, ताजो एक बापूय घेवं शकता, तेजी फॅमिली घेवं शकता की बाबा ही आमी जी जबाबदारी घेता तो करचो ना. पूण हे स्टेटमेंट तो तसो करचो ना म्हणून पी I सांगू शकना. He is a officer. म्हाका आमकां सांगलें तें सांगलें, तेज्या आवयकूय तशें सांगलें तेणें.
दरम्यान या घटनेची बातमी सोशल मीडियावर झळकू लागताच पोलिसांना जाग आली. त्यांनी पंधरा एप्रिल रोजी रात्री उशिरा संशयित समीर कोरगावकर याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.